फायनली घरी आलेले आहे आणि प्रवास, गाडी छान होती. गाडीचं नाव आहे वळजाई आणि ड्रायव्हिंग तर एकदम उत्तम. म्हणजे अगदी मी पाहिलं, म्हणजे मी माझं एक्सपिरियन्स सांगते, अनुभव सांगते, कारण की बऱ्याचदा जर गाड्या दोन तीन असतील तर ड्रायव्हर वेगवेगळे असू शकतात. सो ड्रायव्हिंग एकदम मी 4.5 स्टार देईन, कारण की खरंच ड्रायव्हिंग खूप छान केली. मध्ये मध्ये खूप खड्डे वगैरे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यातून मी स्वतः पाहिलं, कारण की मी एकदम पहिल्या नंबरच्या सीटवरती होती, बरोबर ड्रायव्हरच्या मागची सीट. सो आणि विंडोही खूप मोठ्या होत्या, त्याच्यामुळे ते बघता येत होतं. आणि मला प्रवासामध्ये जास्त वेळ म्हणजे झोपते, बट एवढं नाही. तर मी बराच वेळ जागी होते आणि पाहिलंही खड्ड्यांमधून कशा प्रकारे गाडी ती काढली जात होती वगैरे, कारण की बऱ्याचदा मध्ये मध्ये जो रस्ता आहे तो जॉईन केलेला आहे आणि तो जो गॅप ठेवलेला आहे त्याची ती धार आहे ती खूप उंच आहे. तर छान होता प्रवास. काय म्हणतो आपण, एकदम काळजीपूर्वक. सो आवडलं मला प्रवास. पण खरं सांगू, मला रात्रीचा प्रवास बिलकुलही आवडत नाही. मला दिवसाचा प्रवास आवडतो. रात्रीचा प्रवास फक्त गरमीमध्ये आवडतो मला. आणि पण दिवसाच्या कोणत्याच गाड्या भेटत नव्हत्या आणि होत्या त्या खूप लांब होत्या, म्हणजे दापोलीला वगैरे उतरावं लागेल. बट तेवढं काही करून फायदाच नव्हता. सो फायनली घरी आली 5 वाजता. 5 वाजता मी वेळवीला उतरली. वेळवीतून मग तिथून ऑटो करून इकडे आली रिक्षाने. सगळं घर साफ वगैरे केलं आणि खूप थकली होती, थकली होती, कारण मला झोप व्यवस्थित मिळालेली नव्हती. झोप व्यवस्थित ह्यासाठी नव्हती मिळाली कारण की माझ्या साईडला, मागच्या साईडला, बरोबर मागच्या सीटला दोन माकड तोंडे होते. त्याने एवढी ड्रिंक केलेली, एवढी ड्रिंक केलेली आणि सतत गाडीमध्ये सुद्धा ड्रिंक करत होते. बॉटलमध्ये घेऊन आले होते. आणि बापरे बाप, एवढा स्मेल होता ना, मी म्हटलं नशीब AC नाही आहे, नाहीतर काही खरं नव्हतं, कारण ACमध्ये तर तो वास आतमध्येच राहतो. मग झालं एक दोन पनवेल वगैरे क्रॉस करून पुढे आलो मला वाटतं. आणि त्याच्या पनवेलच्या नंतर एक 2-3 तासाने नंतर मग तो माणूस एवढा वॉमिटिंग करायला लागला. माय गॉड, मला वॉमिटिंगची फार भीतीच म्हणजे वाटते, कारण की मी स्वतः लगेच वॉमिटिंग करायला सुरुवात करू शकते मग, कारण मी नाही ते सहन करू शकत, तेवढी सहनशक्ती नाही आहे माझ्याकडे आणि हे खरं आहे. आणि त्याने एवढी ड्रिंक केलेली ना की काय बोलावं, खरंच.
एकदा तर भरपूर रागच आला होता की म्हटलं ह्याला बोलावं, पण म्हटलं ड्रिंक केलेल्या माणसाला काय बोलणार, त्याला स्वतःमध्ये शुद्धच नाही आहे. गाडीमध्ये लिहिलेलं होतं नो स्मोकिंग आणि म्हणजे काही इंस्ट्रक्शन्स दिल्या होत्या, पण अगर व्यसनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर फक्त लिहिलेलं होतं नो स्मोकिंग. आता तिथे लिहून टाका नो ड्रिंकिंग पण, मग लोकं जरा जरा तरी सुधारतील मला असं वाटतंय. कारण की ऑब्व्हियसली लोकांना गाडीतून यायला आवडतो, प्रवास करायला आवडतो, तर काय तुमच्या ह्याच्यावरती काही फरक नाही पडणार, काय बोलतो आपण बिझनेसवरती. बट तिथे लिहून टाका, मी तर असं म्हणेन की नो ड्रिंकिंग पण, तर थोडी काहीतरी लोकं सुधारतील. का तुम्ही एन्जॉय करायसाठी येताय, ड्रिंक करताय, करा ड्रिंक, नो प्रॉब्लेम, पण इतकीही करू नका की नंतर तुम्हाला वॉमिटिंग चालू होईल. आणि तो घशामध्ये अशी बोटं घालून वगैरे काढत होता, कारण की काही फसलं होतं की काय माहीत नाही. एवढं मला घाण वाटत होती काय सांगू. तुम्ही बोलता ही अशी बोलेल, पण खरंच जी परिस्थिती आपण समोर बघतो ना ती मग आता ह्याला काही एन्जॉय म्हणू शकतो का की तुम्ही दारू पिऊन येताय आणि ड्रिंक काय ते आपलं सतत उलट्या करत राहताय आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास. आता ह्या घटनेमध्ये दुसराही कोणी व्यक्ती काय बोलतो आपण हे वॉमिटिंग करायला चालू करू शकत होता किंवा, तर माझी पूर्ण काय बोलतो मूडच खराब झाला पूर्ण. म्हटलं यार एवढी छान गाडी होती, एवढा छान प्रवास चालला होता आणि हे काय मध्येच. आणि नशीब गाडी थोडी तरी खाली होती, तर हे झालं. मग मी दुसऱ्या जाऊन सीटवरती बसली माझं सगळं सामान घेऊन, आणि ते लोकंही मला काय बोलले नाही, ड्रायव्हर वगैरे, सॉरी कंडक्टर वगैरे. आणि काय नाही, मग असाच प्रवास झाला. मग झोप वगैरे पण नाही व्यवस्थित लागली. मग येऊन मी आधी सगळं जरा घर साफ वगैरे करून घेतलं आणि झोपून गेली. आणि आत्ता उठून लादी वगैरे पुसली, सगळ्या मागच्या पडवीची पुढच्या पडवीची लादी वगैरे धुवून काढली आणि आता सगळी घामाघूम झालेली आहे. पाणी आणायला जाते. आमच्या इथे टाकी आहे, तिथे नैसर्गिकरित्या पाणी येतं ना, म्हणजे जे उपळीचं पाणी असतं ते मिनिरल वॉटर, मिनी जाऊ दे, शुद्ध वॉटर, ऑर्गॅनिक वॉटर. सो तो आणायला जाते, कारण तहान खूप लागलेली आहे. आणि माझ्याकडे जो पाणी आणला होता तो मी एकच बॉटल आणला होता आणि तो संपला होता. तर मी आधी झोपून गेली, मला डोकं वगैरे पूर्ण जाम झालेलं. मग काय मूडच नव्हतं मला हे ब्लॉग वगैरे बनवण्याचा. आणि मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली, कारण काल मला चार्जिंग करायला वेळच नाही भेटला. सो छान होता प्रवास. पण मला रात्रीचा प्रवास नाही आवडत, मला दिवसाचा प्रवास आवडतो, कारण की मला आजूबाजूचा परिसर बघायला खूप आवडतो. आणि रात्रीचे काय आहे, नुसतं अंधार आणि त्या लाईटी सगळ्या असतात, तर ठीक आहे, तो फक्त एकदाच नजारा चांगला वाटतो. बाकी तर एवढा नाही की तो आपल्या मनाला सुखावा देईल. तो नैसर्गिकरित्या जो दृश्य असतो समोर, तो खूप समाधान देत असतो आपल्याला, म्हणजे खास करून मला, बाकीच्यांचं मला माहीत नाही. सो हा गाडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकदम बेस्ट. आणि असो, आता काय बोलतात, नशिबानुसार माणसं आपल्याला भेटतात. भले त्यांचं त्यांचं आणि आपलं नातं काहीच नसतं, पण कुठे ना कुठे ते जुळलं, म्हणजे ते कनेक्शन येतं आणि हे असं सगळं. बापरे, नको असं कोणाच्या बाबतीत नको व्हायला, कारण की खरंच मी आज एकटी होती म्हणून ठीक आहे, नाहीतर काही काही लोकांना तर लगेचच उलट्या चालू होतं बघितला बघितला. मी कसं कंट्रोल केलं माझं मलाच माहीत, कारण की ते दारूचं वास आणि वॉमिटिंगचं वास या. तर प्लीज असं करू नका. तुम्हाला एन्जॉय करायची तर करा ना, तुम्ही ज्या जागेवरती जाणार आहात तिथे जा, प्या, किती प्यायची तेवढी प्या, मग तिथे तुम्हाला काय करायचे ते धिंगाणे करा. पण गाडीमध्ये काय आहे, कसली ही एन्जॉय मला कळत नाही आहे. म्हणजे एन्जॉयच्या नावाखाली तुम्ही, आणि बरं ते जी लोकं, जी दोन मुलं होती त्यांची एज बघायला गेलो तर समथिंग असेल 22-23च्या आसपास असेल, किंवा भारी भारी तर 25 नसेल. आणि एवढे पीत होते ना, शी, बाप रे बाप, काय हे खरंच लोकांना पिण्याच्या बाबतीत एवढे का निर्लज्ज होत चाललेले आहेत मला कळत नाही आहे. कारण आम्ही आमच्या पैशांची पितो, आम्ही घरदार सांभाळून पितो, आम्ही जॉब करून पितो, अरे ठीक आहे ना, पण हे असंही नको ना. काय हे, शी. त्यामुळे खूप डोकं खराब झालं होतं माझं. मी म्हटलं आधी ना फक्त घर साफ करून घेते, कचरा वगैरे छान काढते, खिडक्या वगैरे ओपन केल्या मस्त आणि झोपून गेली शांत. आणि झोपही लागली नशिबाने. आत्ता लाईट गेलेला आहे, अजून काही नाश्ता वगैरे केलेला नाही आहे, अजून पूजा वगैरे करायची आहे. सो चला तर मग हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सर्वांनी कमेंट्स करून नक्की सांगा. आता कोकणात आहे तर थोडेसे वेगवेगळे ब्लॉग बनवेनच. <laughs> फार जास्त दिवस नाही आहे आणि लाईव्ह स्ट्रीम मी मुंबईला आल्यावरती आपण नक्की चालू करू. भूषण दादा thank you so much, Akshu, Naksh, Sharmaji, मीनाक्षीताई, सगळ्यांचे सगळ्यांचे तुमचे खूप खूप आभार. आणि काय रे, तुम्ही सबस्क्राईब करत जा प्लीज. किती असं अनसबस्क्रायबर्स खूप बघतात व्हिडिओ, मग तुम्ही व्हिडिओ बघताय तर मग सबस्क्राईब पण करा ना, तुम्हाला जर बघायला आवडते तर. सो प्लीज प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईबही करा आणि लाईकही करा, कॉमेंट्सही करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अजून एक दोन विषयांवरती मला बोलायचं आहे. एवढे दिवस असलेलं मौन हे आता कुठेतरी तोडायचं आहे. म्हणजे काय म्हणतो आपण, बस झालं ते हुंदरा मांजरीचं खेळ, चुहा बिल्ली का खेळ. सो सांगते तुम्हाला, खूपच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सो चला, bye bye, take care, thank you so much.